आई बोलतो बापा कसं कसं एवढं भरते आणि हरामखोर.
आता व्हिडिओ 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 सुरू झाले, व्हिडिओ सुरू झाले.
ए चला बघा, आम्ही आलेले आहे का मोराची चिंचोली या ठिकाणी आलेली आहे. स्वर्गात सुंदर बघा या ठिकाणी आहे. बघा या ठिकाणी एका माणसाला नऊशे सतरा रुपये घेतात. बघा आम्ही आलेले आहे बघा पहिल्याच वेळेस मधु
पहिलं नऊशेच होतं एका माणसाला, वाढलं.
मधुबालाची इच्छा झालेली पूर्ण.
ट्रॅक्टर ग.
Milind Ghate.
हा.
तो ट्रॅक्टर आहे, बैलगाडी तिकडे, मोर आहे का खाली.
अरे ते आहे ना ग, इथे बघ राजा बघते.
नंतर इथे येत आहे ते पोहोचायचे थोडं.
ती शिवाजी महाराज बघते आणि ती पेसपच.
हा, हा. तिथे किल्ल्याचे फोटो आहे फक्त.
हा.
तिथं ज्याला पाहिजे ते टावेल तीन करू शकता ते. टॉयलेट आहे का?
अरे ट्रॅक्टर कुठं आहे ते?
हा,
ट्रॅक्टर चालवायचं कुठं आहे?
भरून घ्या ट्रॅक्टरची.
हो, तुम्ही पण हे बघा, ए, हे बघ वद्री.
बघा ट्रॅक्टर सुमित
रायफल शूटिंग आहे का?
ग ते पडेल बॉल. अरे कच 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 कच
ते बॉल खेळायचो ही.
या माहिती सर.
अरे इकडे ये.
कविता आहे बॉल ते.
जय माताजी, जय भवानी.
आणि हे जाऊन यायचं आहे बघा. इथं कुठं बघ, थांब इकडे ते बघू इथं.
बघा या.
इथं रायफल होती का कुठे आता? ठेवलं का म्हणून असं मारायचं होतं इथं.
हे चला मावशी, ते मोरं कुठं आहे का?
उठलं, उठलं, उठलं.
आ कुठं?
हे बघ तिथे.
हा ह्याच्या पाठीमागे येतात. किती वाजता? अजून टाईम आहे का? आता चार वाजले आहेत, अजून एक तास आहे. इकडे बघण्यासारखं काय आहे अजून?
बैलगाडी, ट्रॅक्टर, हुट घोडागाडी.
ट्रॅक्टर कोणकडे आहे? तिकडे चालित आहे ते.
हम्म.
अय अरे इकडे या, इथे चांगलं बैलगाडा ते ट्रॅक्टर आहे म्हणे. या या या. कोणत्या गावचे आहे तुम्ही?
आणि नांदेड.
हा
नांदेड.
बाबा बा बघा किती छान आनंद वाटला बघा, आमच्या गावचे भेटले बघा.
खरं.
हा आम्ही नांदेडचे मावशी,
बरं बरं, कुठं आहात तुम्ही?
आम्ही पुण्याला राहत्या.
बरं बरं.
बघा किती छान वाटते आम्हाला बघा इथं.
हा.
काय मराठीतून म्हण आहे बघा, काय म्हणते ते, गावाकडचं कुत्रं बी असलं तरी लय प्रेम राहते म्हणते.
हम्म. होय की, राहते राहते.
तरी ह्या तुमचं नाव सांगा जी.
नाव लक्ष्मीबाई.
लक्ष्मीबाई. नांदेडमध्ये कोणता जिल्हा आहे हे तालुका?
नायगाव.
नायगावला बी आमचे पाहुणे आहेत, ते भालेराव होते, वारलेत बघा.
हां हां.
बरं, पवार
बरं, इकडे किती दिवस झाले आता येऊन?
आम्हाला झालं दोन वर्ष होऊन गेलं.
भाऊ इकडे कसं आले तुम्हाला बरं?
इथं मुलगा आधीच होता.
हां,
मुलगा आहे डीजे वाजवायचा मुलगा इथं आतमध्ये.
कुठं? अच्छा मध्ये का?
हम्म सुरू
राहायला कुठं आहे तुम्ही?
इथं आतमध्येच
हो, पगार चांगला मिळत असेल, बरं आहे, चांगलं आहे की खाणं पिणं
हम्म, आठ हजार भेटते. खाणं पिणं, रूम भाडं नाही, लाईट बिल नाही.
इथं का?
हं, हो.
राहायला इथंच आहे. आम्ही पहिलं आल्या होत्या, लई दिवस झाले यावं यावं म्हणण्यामध्ये आले होते आम्ही बघण्यासाठी म्हणून आले होत्या.
हं, हं. बरं,
आम्ही पुण्यामध्ये राहत्या.
बरं.
आता पोरेला दाखवून यावं म्हणले, ते बी एक ते बी नांदेडचेच होते.
कोणते ते आले?
हां हे का ते?
हां, होतं की ते.
हां हां.
ते कलेच होतं.
आम्ही पहिलं औरंगाबादला होतो. ल- आपल्या नांदेडच्या लोकांसाठी लय काम केले सुखादुखासाठी.
बरं. हां हां
आमचं M G news Maharashtra news आहे आणि दुसरे Milind Ghate Comedy म्हणजे किंवा एकमेकाबद्दल आपली प्रेमाची भावना राहावं, सर्व कुटुंबीय एकत्र राहावं या उद्देशाने आपण हे चॅनल ओपन केले.
हां हां. ओके. हां हां.
आजकाल बघा स्वतःच भावाला भाव ओळखायला तर नाही, स्वतःच्या आईवडिलाला पोरं घराच्या बाहेर हाकलून देऊ लागले आता.
आई वडिलाचं ते काहीच नाही आता ते. आई वडिला.
हां, ते व प्रेम राहावं. आता अब आम्ही तर बघा आता प्रत्येका प्रत्येकाच्या घरी जाऊन तर सांगता येत नाही की बा तुम्ही चांगलं वागा, कसं राहा.
ओके ओके
यूट्यूबच्या माध्यमातून आणि या- याच्या माध्यमातून तुम्ही चांगलं सुखी राहावं, परिवार चांगला राहावा, खुशी राहावं म्हणून आम्ही असं एक
ओके. या याला रस पिला काय?
रस नाही अजून.
इथं आहे आमचे मालक हात रस त्यांचे.
प- पाच वाजता या राहते वाटते की.
नाही नाही, चालू आहे आता.
चालू आहे.
हं. या कोपऱ्याहून जा.
बरं जा. कोणतं ते वरती गाड्यावर आहेत का?
इकडून असं. नाही नाही, इथं रसवंती आहे.
बघा मित्रांनो, हे आमच्या गावाकडचेच निघालेत बघा. आमच्या गावाकडचे नांदेड, आमचा मुखेड तालुका आहे, त्यांचा बी नायगाव तालुका झालेला आहे. खूप आनंद वाटलेला आहे बघा. बघा माणूस आहे ना काहीतरी पोटासाठी कुठं ना कुठं जात राहते, भेट होत राहते.
ओके
काय आमचं म्हणणं आहे की बा जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत हसत खेळत राहा, चांगलं राहा, खुश सुखी राहा.
ओके. हो ओके.
माणसाच्या आयुष्यात काही येत नाही, हो की नाही मावशी?
काय येत नाही, माझी दोनच गोष्टी येतात, बरं की बुरं.
हा, जो चांगला आणि वाईट हे दोनच गोष्टी येतात.
हं, हो हो.
आणि त्याच्यानंतर काय होते बघा, माणूस जन्मला की किती त्यांना आनंद आनंद साजरा करतात, त्याचं किती उदो उदो करतात, आणि गेला की काहीच नाही.
हा, आनंद साजरा. हो. हं, हं.
माणसाला किंमत कधी असते? जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंतच किंमत आहे.
हो.
मेलं की मग कोणी ठेवणार, कोणी भाऊ असो कोणी असो, त्याला बघणार काय ना, त्याला दफनविधी करतात आणि जाळून जाळून टाकतात.
कोणी ठेवणार? हं, कोणी हो.
राख झाली की संपली.
संपलं.
माणसाच्या आयुष्यात काय राखच.
हो.
किती बंगले गाड्या स- राहू द्या, काय सोडून सर्व जावं लागते.
किती राहू द्या, काही नाही. हं, हा.
फक्त एवढ्याच की दोन गोष्टी प्रेमाचे तेवढे राहतात, बाकी काय नाही.
हो. बरोबर आहे. हं. किती आता मुलं मुली?
ते मुलगा एक मुलगी आणि ते आमची पत्नी आहे, बायको आहे.
बरं बरं.
पंधरा वर्षाची मुलगी आहे आणि ते मुलगा अकरा वर्षाचा. आता उद्यापासून शाळा सुरू होते म्हणले, आता पोरं लईच मागे लागले.
शाळेला आहात तुम्ही शिक्षक?
नाही, पहिले कंपनीत होतो का आम्हाला अकाउंटंट म्हणून होतो, आता सोडून दिलं, आता स्वतःचा धंदा चालू केला, बिझनेस.
हं, हं. हां हां. बरं.
ब- घेऊन काय जागा बांधल्या काय?
नाही मावशी, आमच्या मागे काय चक्र लागले ते आ- एक लॉकडाऊनच्या अगोदर घेतलं होतं असे सिंहगड रोडला, तिथं बी थोडं प्रॉब्लेम झाला. अं, पंधरा वर्षापूर्वी ह्याला घेतलं होतं मुखेडला, हे अं, औरंगाबाद, तिथं बी बिल्डरनं थोडं फसवलं.
हं. अरे.
आता दोन्ही ठिकाणी फसवेगिरी झाली. आता बघा हो तुम्ही, आता इथून पोरीच्या आता झाली की उन्हाळ्या एक वर्षामध्ये.
हं, हं. बरोबर.
तिकडे काय आहे ते पुढे?
इकडे बैलगाडी, ट्रॅक्टर, घोडागाडी.
असं आहे बघा.
असं जा इथून रस घेऊन असं इकडे या म्हणता.
बरं, आता जाता परत तिकडे तिकडे बी जाता आता.
लेकराई खेळता, खेळायचं आहे लेकरायचं. हां.
चला मावशी, येता मग.
या.
अ चला रे, या की.
असे मस्त आहेत मध्ये किल्ले हे दाखवले.
हं.
छान आहेत आतमध्ये.
अरे ते तिथे पेशप जायचं ना, पेशप ग.
अरे हे पण मा- मावशी आहे ना, नांदेडचीच निघाली तर नायगावमध्ये आहे त्यांचं गाव नायगाव.
असं आहे का? हां हां
नायगाव आमचा सोमठाण आहे, नायगावच्या अलीकडं काळ्या
त्यांना बोलू का डोकं येतं तिथं ये.
हां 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 हा माहिती आहे की नांदेड तुमचं तिथले आहेत का?
काळ्यापासून. हम्म, हम्म. हो.
हां.
बघा यार, इकडे या, दिसू द्या. अ इकडे या.
म्हणजे इथे काय तुम्ही काय सेक्युरिटी म्हणून कामाला सगळ्या का?
असं हे सफाई करायचं सकाळच्या पाच.
हां हां, चांगलं आहे की मस्त.
हम्म. आपला समाज कोणता?
हा. आमचं मांग आहे. तुमचं?
जय.
अच्छा, मी एकच निघाले मग.
हो, हो.
चलता मावशी, या आता.
चला, असं इथून जा, इथून कोणी यायला यायची मग गेले तर इथून गेले की रस घ्यायची.
रस घ्यायचं का?
बस इकडं आहे खाली.
हा, या साईडनं त्या कोपऱ्यात.
हा, तिथं खाली गेले. हा बघा, हे बी मावशी आमच्या गावाकडची निघाली, तुम्ही बी तुम्ही पण गावाकडची निघाले. बघा किती आज योगायोग चांगला. आता बघू क- नंतर येता कधी बी आता.
हो, या या पुन्हा या.
आधी इकडे का बैलगाडी आहे का?
नाही, आता चारला चालू होते ते पण.
ते पण चार लाख. चला, रस घेऊन येऊ, चला.
रस घ्या तो.
आता किती तीन एकावन्न झाले तर.
मित्रांनो बघ ट्रॅक्टर बघा. इकडे दाखवा ना ओय. मला पण घे. मित्रांनो
अरे तिकडे आहे ट्रॅक्टर, तिथं नाही.
इकडं आहे पुढं खाली.
खा
हे ट्रॅक्टर आहे ना.
हे कामासाठी आहे का? दुसरा आहे तिकडे तिकडे छोटं.
बघा, चला चला रे, या, पळा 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 पळा.
बरं बाबा, गर्दी नाहीये. हा, नाहीतर उद्या पूर्ण भरून.
रविवारचं गर्दी राहते लय.
रविवारचं बसायला जागा नाही असं.
हा? मला नको बाबा रे, रवत नको बाबा मला.
हां.
दुसरं कधी आज कोणता वार आहे? मंगळवार आहे. मंगळवारी ना बुधवार.
बुधवार नाही, मंगळवार. इकडून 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 म्हणते का असं खालून?
हा, रस तिथं घ्यायचं खाली.
इकडून नाही,
अ, इकडे इकडे या.
हा,
इकडून सोडते ना खालून.
इथून असं जायचं.
बघितलं काही?
इकडून नाही, असं सोडते इकडून.
अरे रस तर घ्या की.
आता स्विमिंग पूलचं येडे.
कुठं आहे रस? ते सेकंड फुल तिकडं आहे.
खाली आहे रस.
इकडे सेकंड सोडतं रे.
नाही,
मला
तिथं आहे रसाचं खाली लिहिलं नाही का बोर्ड?
चालू आहे का तो?
हा, ते मावशी म्हणली चालू आहे म्हणाले ते.
अगं ते गार्डन होतं.